नमस्कार मित्रांनो, विराज फार्म या युट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. प्युअर गावरान कुक्कुटपालन करत असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. तर आज व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे का प्युअर गावठी कुक्कुटपालनामध्ये आपलं जेवढं खाद्य खर्च कमी करता येईल त्याच्यामध्ये आपल्याला प्रॉफिट तेवढं जास्त, नफा तेवढा भेटत असतो. त्यासाठी खाद्य मॅनेजमेंट करण्यासाठी आपण काय काय वापरू शकतो त्यासाठी आपण आज व्हिडिओ बनवलेला आहे. पूर्णपणे नक्की बघा, लाईक करा आणि शेअर करा. तर आपण आज पूर्ण हे वेस्ट भाजीपाला वेस्ट आणलेलं आहे. याच्यामध्ये फ्लावर आहे, सफरचंद आहेत, परत चिक्कू आहेत, संत्री आहेत. तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला वेस्टेज मध्ये भेटत असतात. तर हे आपण कटिंग करून जर का पक्ष्यांना दिल्या तर याचा फायदा एक असतो का पक्षी आपला प्युअर गावठी पक्षी पूर्णपणे खात असतो. त्यासाठी आपण कटिंग करून देत असतो. तर तुम्हाला आता कटिंग कशी कशी कशाची करायची आणि कशाची नाही करायची ते पूर्णपणे दाखवून देतो. आपण यामध्ये जास्त करून सफरचंद जे असतं सफरचंदाची कटिंग करून द्यायची आणि जे टरबूज असते याचे दोन तुकडे केले तरी कोंबडी चांगल्या प्रकारे त्याला खात असते, त्याला काही प्रॉब्लेम नसतो. राहिला विषय नंतर आपला जे चिक्कू असतं चिक्कूचा पण एक एकच कटिंग केलं तरी बास होत असतं. त्याची चोचीने गोड असल्यामुळं ती जास्त प्रमाणात खात असते. आणि जे संत्री असतं, संत्री किंवा डाळिंब, संत्री त्यांना खायला त्रास होत असतो, त्यासाठी जरा जास्त बारीक कटिंग करून त्याला संत्री हा द्यायचा असतो. आपण संत्री जो असतो हा बारीकच कटिंग करायचा असा चांगल्या प्रकारे. त्याच्यानंतर डाळिंब पण भेटलेले आहे आज आपल्याला भाजीपाला वेस्ट मध्ये. डाळिंब पण आपल्याला चार किंवा पाच तुकडे करून त्यांना द्यायचं, म्हणजे त्यांना त्यातले जे दाणे आहेत ते खाण्यासाठी त्यांना सोयीस्कर गेलं पाहिजे. राहिला हा फ्लावर असतो, फ्लावरचा खराब पाला काढून टाकल्यानंतर आपल्याला याची कटिंग ही बारीक या पद्धतीने करायची. जेवढी बारीक कटिंग कराल तेवढं कोंब कोंबडीच्या चोचीमध्ये तोंडामध्ये घे चोचीने खाता आलं का ते चांगल्या प्रकारे खात असते. त्यासाठी बारीक करून द्यायची, अशी कटिंग करून द्यायची कोबी पण. आणि रोज आपण आपल्या फार्मवर भाजीपाला वेस्ट हे देत असतो, सगळं मिक्स मध्ये देत असतो. पाहू शकता क्वालिटी सुद्धा एक नंबर आहे. पूर्ण भाजीपाला याच्यामध्ये सगळे प्रोटीन भेटत असतात. चला तर आता मग तुम्हाला कोंबड्यांना खायला टाकताना तुम्हाला दाखवतो पूर्ण. हे आपले प्युअर गावठी कोंबड्या आहेत, बघू शकता. बघू शकता किती चांगल्या प्रकारे कोंबडी खात असते याला. आणि जो हा बारीक उरलेला आहे हा कटिंग केलेला, हा कधीच खाली टाकायचा नाही, वेस्ट जात असतो. यासाठी आपण प्लेटा केलेली आहे. तर प्लेट जो असतो प्लॅस्टिक त्याच्यामध्ये टाकत असतो चांगल्या प्रकारे. आणि कोंबड्या पण चांगल्या प्रकारे खात असतात, बघू शकता. सगळे पालेभाज्या, फळभाज्या, फळ आहेत पूर्ण आज मिक्स मध्ये आपण कटिंग केलेलं आहे.
चांगल्या प्रकारे खात आहे. अशाच जर आपल्याला खाद्य खर्च जर आपण असंच मॅनेजमेंट केला तर आपल्याला प्रॉफिट हा नम नक्की प्युअर गावरान कुक्कुटपालनामध्ये आहे. नुसतं खाद्यावर आपला प्युअर गावठी माल ठेवून काही उपयोग नाही. त्यामुळे आपल्याला असे वेस्टेज, भाजीपाला वेस्टेज, कुठं फळभाज्या, फळ वेस्टेज नक्कीच आपल्याला द्यायला लागणार फार्मवर. बघू शकता कोणत्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने कोंबड्या पूर्णपणे आपल्या फार्मवर चांगल्या प्रकारे खात आहे. आणि नक्कीच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि प्युअर गावठी कुक्कुटपालनामध्ये अधिक माहितीसाठी नक्की फॉलो करा.